नमस्कार. आज रोजी या पाचोरा प्रांत कार्यालयावर एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने बिऱ्हाड आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून 75-70 वर्ष झाली, तरी आजसुद्धा आदिवासी भिल्ल समाजाला राहण्यासाठी स्वतःची जागा नाही, भूमिहीन आहे, बेघर आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये गावातली ग्रामपंचायत असू द्या किंवा प्रशासन असू द्या, या प्रशासनाला आदिवासी समाजाला न्याय देण्यासंदर्भात बाबासाहेबांनी संविधानामध्ये वेगवेगळ्या प्रकारे कायदे केलेले आहेत. त्या कायद्यांचा आणि नागरिक सुविधांचा या आदिवासी समाजाचा दूरपर्यंत इथं आदिवासी भिल्ल समाजाला मूलभूत नागरी हक्काच्या सुविधा मिळायला पाहिजे, त्या सुविधा मिळवण्यासाठी मिळाल्या पाहिजे म्हणून या ठिकाणी आदिवासी समाजाला बिऱ्हाड आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे आजही आमच्या आदिवासी भिल्ल समाजामध्ये शासनाच्या ज्या जागेवर राहतात ती जागासुद्धा शासन त्यांच्या नावे करून देण्यास आज जिजावत नाही आहे. जिवंतपणे राहण्यासाठी जागा नाही, परंतु मेल्यानंतर दफनविधी करायला सुद्धा आदिवासी समाजाला आज रोजी या ठिकाणी जागा नाही. इतकी एवढी दयनीय अवस्था आदिवासी समाजाची आहे. या देशाचे राष्ट्रपती आदिवासी आहेत, मोठमोठे आज सर्वोच्च पदावर आदिवासी असताना सुद्धा आज आदिवासी समाजाची एवढी खालती दयनीय अवस्था झालेली आहे. आणि या समाजाला न्याय मिळवण्यासाठी एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने या त्यांना राहण्यासाठी त्यांच्या जागा नावे रेग्युलाइज केल्या पाहिजे, त्यांना मूलभूत नागरिक सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या पाहिजे. आजसुद्धा त्या गावामध्ये, त्या वस्तीमध्ये लाईटसुद्धा नाही, म्हणजे लाईट, पिण्याच्या पाण्याची सोय त्या लोकांना तिथं नाही आहे. आणि अशा अनेक आम्ही एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने या मागण्या घेऊन आज आम्ही बिऱ्हाड आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. आणि या बिऱ्हाड आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही इथं सर्व बिऱ्हाड घेऊन आलेलो आहोत. इथं स्वयंपाक करणार आहोत, इथंच राहणार आहोत, कारण तिथंही आमच्या नावाने राहायला तिथं घरं नाहीत, आमच्या तिथं दफनविधी नाही आहे. आता आमचा रहिवास आज आम्ही 2 दिवस इथं राहणार आहे. 2 दिवसानंतर आम्ही सर्व बिऱ्हाड उतरणार आहोत आणि प्रांत साहेबांच्या दालनात राहणार आहोत. तिथंच राहणार आहे, तिथंच आंघोळ करणार आहे, तिथंच स्वयंपाक करणार आहोत आम्ही. कारण आम्हाला घर राहायला घरं नाही आहे. शासनाची जागा आहे, ती जागा आम्हाला देत नाही तुम्ही. BDO म्हणताय तुम्ही भूमी अभिलेखकडे जा, भूमी अभिलेखकडे जा, गेल्या तुम्ही तहसीलदाराकडे जा, असे उडवाउडवीचे उत्तर देऊन आमची मजाक उडवली प्रशासन. इथल्या प्रशासनाने दखल घ्यावी. इथल्या राजकीय लोकप्रतिनिधींनी सुद्धा या घटनेचं गांभीर्य घेऊन या लोकांना, या समाजाला मदत करायची अपेक्षा आपल्या माध्यमातून आम्ही करतो. धन्यवाद.
एकलव्य आदिवासी संघटनेचा. वाघ साहेब तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. वाघ साहेब तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.